चल का
चल.
इथंच काढा की मग व्हिडिओ.
हे बघ ना, टोक टोक ती आली टोक.
आला का?
आईला लय दिवस झाले मी हिच्या मागे, मी ऐन टायमाला मला धोका देते, काही मिळत लागा नाही. कसली खतरनाक दिसते यार.
जबरदस्त आहे का?
भारी आहे ना?
तुझ्या भावाचं नशीबच आहे ती. जर तू हा म्हणली ना मला, वहिनी कशी शोभन तुला.
एकच नंबर.
अं? पटवायला लागते काहीतरी कुठं. तू कर ना काहीतरी, सारखा मायाबर येतो काहीतरी कर. तशी पण ती मला नाहीच म्हणती, काही मेळच लागा नाही, काहीतरी करावंच लागेल आपल्याला.
चल ना, बोलून तर बघ.
अरे काय त्याची आईला बोलून बोलून वैतागलोय पार. सतरा बारे बोलायचं बोलायचं बोलायचं, किती बोलायचं आता तिला मी?
बघायचं बोलून.
काय बोलायचं आता मला, काहीतरी असं डोकं चालवावं लागेल. पण मी तुला काहीतरी काम सांगितलं होती, औषध बाहेर आणली तू?
हा, नाही जर आज ती नाही म्हणली तर तुला आज औषध प्यावं लागेल.
अरे येडाय काय, तिच्या पाय औषध पिनवी मी? येडे, धमकी देणार फक्त आणि होकार घेणार. माझ्याकडून शिक, माझा चेला होतो, चल.
आणि माझं ते की तिच्या संग जुळून, तिच्या मैत्रिणी संग.
अरे काय लागायचं, आधी माझ्या तर पदरात पडू दे, लगेच तुझं जुळवून द्यायला बघतो.
चल की दीदी, चल माझं दीदी.
आधी माझ्या पदरात पडू दे, मग तुझ्या पदरात पाडी तुम्ही, चल.
चल.
ते बघ ना, ते सगळं भारी आहे ना, नेचर वगैरे सगळं मस्त.
हे हाय माझा ड्रेस सेम नाही का गं?
हा, मस्त आहे.
नाही वाटत का? कालच घेतला नाही मी.
हो का? तुला हा कलर आवडतो का सारखं सारखं?
आज विचारणार. ए, ऐक ना ऐक ना, अं, तुला एक अं, बोलायचं होतं.
काय? काय बोलायचंय?
असं हाताला धरून.
हाताला धरून? हा, मग कशाला धरती? अरे मला लय आवडती ती, तुला आहे का माहिती?
तू पागल आहे का रे जरा?
पागल पागल असतं का माणूस? अरे पागल म्हणजे मी
तुला किती वेळा सांगितलंय मी माझ्या मागे मागे फिरू नको म्हणून.
आता तुला काय झालं माहिती का? मी तुझ्या प्रेमात पार पागल म्हणते तर पागल बी तसं समजून घे. मी तुझ्या प्रेमात पागल आहे पार.
काय करायचं का ह्याचं? किती वेळा सांगितलं त्याला?
ए तू जर तू जर नाही म्हणत असली ना तर मी काय काय करेन तुला सांगू शकत नाही बरं का.
काय करशील?
हा, काय करशील आता?
काय करशील?
ही बघ, हा बघ काही
ए जा, असे लय बघितलेत.
पे ना पे.
पे ना.
तेच ना, असे खूप
घे पिऊन.
ए अरे धमकी देतात मला, पे ना.
बघितलेत.
घे पिऊन.
हा घे पिऊन.
घे पिऊन.
हा घे, हिम्मत असेल तर आता समोरच पी.
मी खरंच पी ना, मनात नको लागू तू.
हा पी.
हा तुला बघायचंय का?
ए, माझं बघ.
ए बावळट, तुझ लग्न झालंय, दोन लेकराचा बाप दिसतो तू. काय
माझं नाही लग्न,
हा
तुझं बघू मी?
माझं नाही लग्न झालंय.
गप.
नाही नाही लग्न झालं माझं.
ए अरे तुझं राहिलं आणि माझं राहिलं, तुझं कुठं मध्ये देवा अगरबत्ती लावतो.
ए तू ग बस, माझं बघून दे की.
बापरे, दोघं पण
दोन लेकराचा बाप आहे हा.
ए ऐक ना ऐक ना,
अरे
मूर्ख आहेत नुसती.
ए, ऐक
खरंच नाही, माझं नाही, खरंच
चल
ए गप.
लग्न नाही.
ए चल
ए ऐक ना,
नाही झालं अरे.
आपण जाऊयात निघून.
ए ऐक ना, मी काय म्हणतो, ऐक ना ऐक ना ऐक ना, मला तुला आवडते, आपण एकत्र राहू ना, लग्न करू मस्त मध्ये.
ते पिऊन घ्या आधी, मग ते घे पिऊन.
अरे इडी का तू पिऊन? मी मला अरे मला तिच्यासोबत राहायचंय आणि मी आ- पित असतो का?
तू तर म्हणला मी पेन मग.
हा ऐक ना,
हिंमत असेल तर प्रेम आहे ना तुझं, घे ना, पे ना मग माझ्या समोरच पी.
खरंच पिला मी हो. तुला बघायचंय?
ए तू खरंच पेल खर खरंच.
बघाय पिऊ का मी?
ए ऐक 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 ऐक, तू असं काही करू नको. तू घरी ये माझ्या, संध्याकाळी घरी ये, आई बाबांशी बोलून दे.
ऐक ना ऐक ना, तू त्याला घरी ये घरी बोल, तुझं पण प्रेम आहे काय त्याच्यावर?
माझं प्रेम वगैरे नाहीये ग.
ए तू गप की, आमचं प्रेम आहे. तुझं पण आहे काय म्हणजे?
तिचं आहे का विचारते मी, तुला नाही विचारलं.
कोणाचं असल्याशिवाय म्हणते का घरी ये?
हाय.
ऐक ऐक ऐक, ऐकून घेतो आधी. त्याने काय करून घेतलं तर काय करणार आहे, शांत बस. ऐक, तू घरी ये, संध्याकाळी बोलूयात. माझे आई बाबा आहेत तर बोलून घेऊ आपण.
हा बोल.
असं काही करू नकोस पण.
तिच्या आई बाबा.
हे काय करायचं सांग, नाही तर औषध.
हे आपलं
ए ते लेकर बाळ सांभाळ.
पण चल चल, तू इथून चल पटकन.
अरे नाही लग्न झालं माझं. काय करायचं रे?
चंद्रशेखर हो, घरी तर बोलिलोय आता, पण संध्याकाळची वाट बघण्यात काय अर्थ नाही पहिली गोष्ट म्हणजे.
हम्म? हम्म. काहीच नाही.
हा मग जायचं तर आताच जायचं ना.
आता जा मग.
चल ना मग मागे आपण मेन लागे
चल मग, चल मी पण ते हे करतो पाठ.
मी तर असलं पहिल्यांदाच बघितलं यार.
त्या बावटाच्या नादी लागती.
मला काय अगं, म्हणजे मला तर काही समजतच नाही. एवढं बावळट मी पोरगं कधी बघितलं पण नाही.
पागल आहे ते, नुसतं पाठीमागं पाठीमागं काय रे?
किती वेळा समजून सांगितलं त्याला. आणि मूर्ख मागे मागे आलाय बघ आपल्या.
बघ
चल लवकर तू काय तुझं संध्याकाळी बोलिलो होतो आपण, आता चालू.
तू जाऊन सांग.
ये आलाच आहेस तर बस. मी आले, पाणी घेऊन आले.
हे काय असं भिकाऱ्यासारखं मागं मागं?
यार भिकाऱ्यासारखं आलोय आम्ही. अरे प्रेम आहे माझं तिच्यावर, तुला कळतं का?
अरे तुला ये म्हंटल होतं, मग तू नंतर यायचं ना, लगेच आला का?
ठीक आहे,
तुला माहिती आहे का, चांगल्या कामाला उशीर करायचा नसतो. पण पिणार का?
दे ना.
कशाचं चांगलं
अरे तसं पण माझी ताण गेली, तूच पी धर.
बरोबर आहे ना का त्याचं? चांगल्या कामाला उशीर पण नकोच ना.
हा.
बरोबर आहे.
चांगल्या कामाला उशीर अरे दे की मला, पिऊ दे की.
भिकारी.
एवढं प्रेमाने आणलंय तिने, तू तुला दिलं माहिती तुला काय?
कधी पाणी प्यायला नव्हतं काय स्वतःच्या घरी? आणि इकडं
घालू
यायला ही जरा चुमडीच आहे.
हम्म.
एक काम कर, तू पटव हिला. हा मग ए, कुठे? बस ना तू, तू बस इथं ये इथं.
आहे आहे, मी ते ठीक आहे.
का मी बसतो तिथं?
हा बस ये, ये बस, तूच बस.
बापरे, अवघड आहे तुमचं सगळ्यांचं.
दोन लेकराच्या बापाला माझ्या शेजारी कशाला बसवतो?
दोन लेकरा अवघडच आहे.
अरे माझं नाही लग्न झालं.
तू ये नाही तर तू बस इथं.
नाही नाही, ठीक आहे, मी इथे ठीक आहे.
कोण
मी इथेच ठीक आहे.
आईला कायला काय एवढं प्रेम आहे का माझं तुझ्यावर, तुला समजतच नाही काय गोष्टीला. का पिऊ औषध?
ये.
काय चाललंय काय?
आ, बस मम्मी आले.
हम्म?
मम्मी मम्मी इथं मम्मी.
मी कोण? मम्मी?
अरे म्हणजे माझ्या सासूबाई इथं. हा
अरे काय प्रकार आहे?
अरे बा आता सासूबाई तर हळू.
हा मग तू पण पड नाही येडे.
अरे रे, नेमके गर्दी चालली, काय चाललंय यांचं गोंधळ, पाया पडणं, नेमका काय प्रकार आहे हा?
समजत नाही का?
अहो मम्मी, हा मुलगा माझ्या बऱ्याच दिवस झाला मागं लागलाय आणि त्याला किती वेळा सांगितलं मी, तरी त्याचं काही हेच होत नाही. आणि औषधाची बॉटल आणली त्यांनी, धमक्या देतोय तो मला.
म्हणजे तू याला पण आवडती?
ए तू इकडून बस, आवडते त्यांना कळालं. मला आवडती तुमची पोरगी, मग मला लग्न करायचंय तिच्या बरोबर.
हा का? चांगली गोष्ट. हो का?
हा मग
पप्पा,
बर आले ते आले.
अहो
लग्न करायचे तुला, आवडते ती.
मग ही बघा, ती नाही तिच्यासाठी काय पण करू शकतो मी.
राम राम. अरे कोण पाहुणे?
हा, सासरी वाटते मला, सासरी सासरी.
आता बघ.
सासरे.
तू पण घे पाया पडून तिच्या तसाच.
तुम्हीच विचारा आता,
पोरगी
अरे हा काय प्रकार
त्यालाच विचारा.
मुलगी आवडती त्यांना,
असं?
आणि हे कुठे
लग्न करायचं विचार.
हा.
राहिले? आहो
अरे इकडे येतो.
अ, त्याला पण आवडतेस तू.
ए दादा इकडे.
हा?
आता मी काय करू?
मग आपले लेकरू तेवढं कोणाचं आहे ना,
हा, मग काय विषय?
जमलं जमलं जमलं.
आणि तुला ना ए, ए, तुझं हे ते तुला आवडते.
मला हे जे संग. हा.
तुझं तर लग्न झाल्यासारखं वाटतंय.
बापरे,
नाही रे, माझं नाही लग्न झालं अजून.
खरं बोलतोस?
खरं बोलतोय म्हण.
आणि काय करता काय तुम्ही दोघं?
कोण? तिच्यावर प्रेम.
बस, बाकी काहीच नाही.
वा. मग
काय?
आईचा काय लागतंय तिच्यावर प्रेम केलं.
चालू चालू चांगलं दिसतंय पोरगी, लय प्रेम करते
हा.
जमलं.
म्हणलं लग्न करून द्यावं लागेल.
आणि मग आता काय विषय आहे का?
हा, तुझं पण करायचं. तू लहान वाटतोस रे जरा.
हा, माझं पण. नाही.
काय नाही.
मी इकडे येतो, लहान वाटतंय लवकर.
दोन लेकराचा बाप आहे तो.
पो- पोरगी कुठं तू मला आणि ह्या वयात तुझं लग्न कसं रे?
दोन. नाही नाही, माझं तिच्या प्रेम आहे.
हे
माझा नाही.
मला आवडते ती.
हा, किती गुन्हे लेकरू आवडते मग.
हे तर लय चांगलं कोणी दिसतंय.
काय काय करशील तिच्यासाठी?
काही पण करीन.
इमान घेशील का त्याला? इमान आवडत
हा, इमान पण घेईन मी.
हेलिकॉप्टर की विमान तरी विमानात जास्त लोक
ए, रेल्वे आणतो रेल्वे.
कागद नाही म्हणाव.
खरं.
हा.
अरे ते आपल्या साहेबांना लावायचं बघ, त्यांच्या काना घातली पाहिजे नाही गोष्ट.
अहो पण हे जावई बघा. हा बरोबर.
हो अहो या ना, किती वेळा हाका मारली तुम्हाला,
मग
अहो
साहेब आमचे पोरग.
किती वेळा बोलवलं तुम्हाला?
अरे आपला दा दा दा- दादा नाही, दाजी आपला.
दादा म्हणा. आपला दादा, आपला दादा मी आला थांबे माझा मी अरे थांब थांब.
दाजी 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 होय ते. मेहुणा. अरे दाजी बसा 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 दा-
काय
पाहू ना कोण
दा- ब- बसा बसा बसा.
बसा हो, मेवणे बसा.
अरे तू इकडे अजून लग्न व्हायचं इथे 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 इकडे इकडे इथे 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 इकडे माझ्यापाशी ये.
थोडं तिकडे सरकाल का दोघे पण?
आवडते ना
काय पोरं गडबडलेत नाही का?
काय भानगड काय?
आता भानगड अशी आहे, पोरगी आवडती यांना,
हा. बर,
लग्न करायचं मग
लग्न करायचंय.
कोणती पोरगी आवडते?
इकडे आपली मॅडम.
तुमची बहीण.
बर बर बर, ठीक आहे.
हा. ते आपल्या मला वाटतं पोरीला बोलावं इकडं का नको?
करता काय तुम्ही? हा का?
हा पिल्लू.
चिऊ इकडे.
अको.
असं झालंय आता पोरगी राहतेच एवढी चांगली म्हणलं ती सगळ्याच आवडायला लागली.
किती भारी
मग ही कोणती, ही ही ह्यांची मुलगी आहे का?
ह्यांची पोरगी दिसती.
हा.
हो, वयाची पोरगी ती.
अं, आत्याला आत्याचा लय जीव दिसतोय बघ.
हा राव, आत्याच जीव.
है ना? हा.
आता जीवत दिसतोय.
आत्याच जीव आहे दिसतोय.
बरं, आता काय नेमकं काय प्रोसेस काय नेमकं तुम्ही आलात इकडे काय?
आता बघू ना यांना आता आवडते म्हणले.
हा का? हा. आमच्या दोघांचं लग्न लावून द्या.
हा, काम काम काय करता तुम्ही सांगा आता.
आईला मला वाटलं नव्हतं फॅमिली एवढी चांगली असेल.
हा राव, चांगली चांगली.
नाही नाही, लय चांगले आपली.
फॅमिली म्हणजे ही बाई पोलीस मध्ये हे.
कोणती?
पोलीस.
हो मग मी पी एस आय होतो, आत्ता रिटायर झालोय, स्पेशल एन्काउंटर.
सासूबाई पोलीस येतोय. हा का?
हम्म. आणि यांची ओळख माहिती का?
हा का?
हे बी सध्या पी एस आय.
काय? हा, सुट्टीवर आलेत काही दिवसाच्या.
नाही, घाम नका बसू इतका, ऐकून घ्या आमचं अजून तर बाकी सांगायचं.
मला तर सांगायचंय.
लईच आवडते पोरगी तुला.
हा.
आता ते कसं आहे, नाही घाबरू नका, थरथर नका हो, काय नाही होत तिथं.
हा. हा.
फक्त आता नेमकं काय भानगड आहे मला हे कळून द्या सगळं.
ते पाहुण्याला पुढे घ्या ना, त्यांची पण इच्छा आहे बोल.
या
शाला पण ही आवडती.
हा.
तुम्हाला कोण आवडतंय?
तुम्ही बस.
हे काय?
नाही नाही तुम्ही बसा इथं, सगळ्यांना खाली बसा, बसा खाली.
नाही बसून द्या यांना. मी तो करा.
हा बसा, बसा ना तुम्ही.
नको नको, बसा ना तुम्ही पण. काय झालं?
काय पाहुणं कोण आवडतंय तुम्हाला?
नाही ते बस.
तुम्ही इकडून या ना जरा अशा.
ठीक आहे, ते आवडते मला.
आणि
होय, तुम्ही
हो,
हे
करता काय हो?
माझा बिझनेस आहे तिकडं.
कशाचा बिझनेस?
हा, ते तसला गाड्या वगैरे, ते इमान खेळण्यातलं नाही हो, इमान वगैरे ते बनवतात ना तिकडं.
कशाचा? तसल्या गाड्या म्हणजे कसल्या? खेळण्यातल्या गाड्या. बर बर बर,
हो, ते बिझनेस आहे.
विमानाची पार्ट वाहती म्हणायची गाडी.
हो, आमचे ते. हो हो हो.
पायलटच म्हणायचे. हा, मग तुम्हाला नेमकं इथला ऍड्रेस कुणी दिलाय, नेमकं कसे आलात तुम्ही, आम्हाला कळून द्या. तुम्ही आमचे पाहुणे आहेत का?
पोरींच्या माग माग आले ते, यांना काय ऍड्रेस?
ती दोघ जण का? तुम्हाला माहिती आहेत का हे कोण आहेत, काय आहेत, कसे आहेत बाबा, काय माहिती का तुम्हाला?
नाही.
हा, हिच्याबद्दल काय
हिच्याबद्दल काही माहिती?
उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, त्या पाहुण्याला उभा कर.
माहिती?
हा, त्यांना मध्ये घ्या जरा, त्यांना इकडे घ्या.
ही कोण आहे माहिती आहे का? इकडे सर, इकडे तुम्ही मत
ऐक ऐक,
तिथं बरं आहे हो.
नाही ना, इकडे इकडे मध्ये या.
तुमच्या दोघांच्या मध्ये घ्या त्यांना.
इकडे या तुम्ही.
असं. म्हणजे कसं जरा ओळख नीट करून देता येईल.
चला. अरे आवडती पोरगी आपली.
हा
मग आता ते लेकरू बी छान दिसते बाकी आहे ना, काम असं आहे ना.
हा, आणि काम लय करतय ना, फक्त त्याला आवड, तिच्यासाठी काय बी.
अहो माझ्यावर इतकं प्रेम आहे की औषधाची बॉटल प्यायला लागलाय
अरे वा,
अरे वा वा वा, बघू बघू कुठल्या औषधाची
माणूस.
बघू दे, बघू दे, बाहेरातली कसली बघू दे.
बाटली बघू बघू.
अरे
वा,
अरे वा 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 वा, चांगलीच आहे, चांगलीच आहे.
बाहेरातली नवीन दिसते.
एका झटक्यात मरशील बाळा का?
मग
मग काय आता, म्हणजे दिवस तेवढा ना, किती दिवसापासून?
हा, म्हणजे एकटं हेच घेणार आहे का तू पण घेणार आहे?
नाही, मी पण घेणार आहे.
तिच्याशी लग्न नाही झालं.
हा.
आता आता एक काम कर ना, त्यांना ओळख करून दे एकदा, तुझे पप्पा मम्मी यांची ओळख करून दे.
हा, कोण कोण आहे ते सांग त्यांना.
आता ह्यांना धरून ठेवतो मी जरा थोडं, नाही का, जरा
हे बघ, ही माझी
देऊ.
खांद्यावरती हात ठेवतो.
छोटी मुलगी आहे, ह्या माझा नवरा आहे, हे माझे सासरे आहेत, ह्या माझ्या सासूबाई आहेत. आता या आम्हा सगळ्यांना एक्सेप्ट करणार आहेस तू? तरी पण करणार आहेस माझ्याशी लग्न?
कधी करायचं लग्न?
कधी करायचं लग्न मला सांग.
हो.
हे बघ, आमच्या
अहो
मला नाही लग्न करायचं.
पोरी.
चांगलं मस्त कार्यालय बघू दे.
नाही नाही, मला मला
काम पुढं नको,
नाही थांब ना, आता तू
लग्न लग्न
पुढं सर.
पार औषधाची बाटली घेऊन घरापाशी आलाय, मम्मी पप्पा पाशी आलाय, बोललाय, तिला बोललाय, रोज तिला अडवतोय, ठीक आहे बुवा, तिथपर्यंत आम्ही सहन केलं. तू घरी पण आलाय.
नाही, मला लग्नच नाही करायचं. ह्याला करायचं होतं.
बर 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 बर, हे तर बाळ लय गुणी दिसतंय
ते तुमच्या
याला याला
सगळं.
बापाला बोलून घ्या बरं, आम्ही पोरगे पुरी
करायचं याला.
हा,
पोरगी पाहिली.
पाहिल्या, सोयरीकीची बैठक लावायची, बापाला फोन करा.
कसं आहे मग आता देऊ तुमचं लग्न लावून
नाही, मला नाही करायचं.
नाही, करू करू करू.
माझ्यावर खूप प्रेम आहे बाबा.
तिचं लग्न झालंय, मला नाही करायचं.
होय पप्पा, पप्पा एक काम केलं तर नाही जमायचं का?
ते अरे तिला पण तू आवडतोस ना. हा?
यांना?
आपणच औषध पाजलं तर काय अडचण
ए गप ना बाबा, मला नाही प्यायचं.
ए, नको नको नको.
नाही?
अ, तुला म्हणलं लग्न नाही.
तुम बरं एक काम करू आपण.
ते द्या इकडे, ते द्या इकडे.
नाही नाही थांब ना एक मिनिट, तुला कोणती आवडते भाऊ?
ठीक.
मला हे काय हे?
बरं मग मी काय करतो, तिला ए, तू म्हण बघ त्याला दोन टोपणं पाच बरं जा,
तिच्या हाताने दोन टोपले.
आणि हिचं सांगा ना, हिचा नवरा जॉब बाहेर गेलेला आहे, हिचं बी
तिच्या हाताने दोन टोपणं पाच.
तो फौजी आहे, मिलिटरीत आहे.
लग्न. हा फौजी तो. हो, हे दोन सुना आमच्या
तो गोळ्या कुठं घालीन ती सुद्धा कळायचं नाही तुला.
कुठून गोळी निघाल हे सुद्धा नाही.
हा
त्याला याला समजून सांगे, तुझ्या प्रेम करतो रे, ये, ये,
प्रेम
नाही, मी नाही करीत प्रेम.
ये.
करतोस ना, मग पिना पिना आता
ऐका ना,
आता आता
औषध.
का-
तू बोलत होतास ना?
ती सांगते ना स्वतः.
तुझ्यावर लय प्रेम करतो, तुझ्या हातात
नाही, तू तिच्यासाठी औषध घेऊन
आणि हा काय
मंगळसूत्र
आलाय.
बोलला तुला?
पाच त्याला.
तू फक्त दोन एक काम कर,
हा काय बोल?
मला तर हा दोन लेकराचा बापच वाटतो पहिल्यापासून.
हा,
मला तर हा बिलकुल नाही आवडत.
आता काय करायचं तरी पण लग्न.
अरे पोरीने कुठं चांगले कपडे घालून रस्त्याला फिरावं का नाही?
एक काम करा ना, ह्यांना दोन दोघांना आहे ना, ती बाटली फुल आहे ना, एक काम करा, या दोघांना अर्धे अर्धे पाजू आपण, मग ह्यांना
हा, आणि मग नेऊ यांना बाहेर.
दोघात मिळून प्या.
नेऊ.
नाही, आम्ही जातो, ती बॉटल द्या, आम्ही जातो.
मी तर त्याला तिथंच पे म्हणत होते.
तुम्ही कुठे जा, थांबा ना जरा, आता जायची गडबड ना करू तुम्ही, तुम्ही थरथर नका कापू, जाग्यावर थांबा.
थांबा थांबा. नाही, शा ह्या पोरी
हा ना, ते राजा.
ऐक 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 नाही नाही, पोरीनं कुठं चांगले कपडे घालून कुठं बाजार हाट काही हिंडावा फिरावंच का नाही? का तरुण पोरी चांगल्या दिसले की लगेच माग फिरायचे, लगेच माग पळायचे.
अरे पण त्यांच्या माग त्यांचं बघा ना, नवरा आहे का लेकर? आजकालच्या पोरी नाही घालत मंगळसूत्र वगैरे, त्यांचं नाही ते राहिलं.
दिसले की लगेच माग, लगेच प्रेम.
हा,
नाही प्रेम केलं, नाही लग्न केलं की औषधाची बाटली. अरे तुमचे तोंड बघा, तुमची लायकी बघा.
आणि तुम्ही कोणावर प्रेम करता ते बघा, समोरचा आपल्या लायकीचा आहे का नाही.
ती तिचा नवरा, सासरा, सासू सगळे जॉबला आहेत बाळ.
लेकरू एवढं मोठं बघ तिचं.
तिला एवढं मोठं लेकरू, तुम्ही तिच्यावर प्रेम करायला निघाला. हं?
ते आता हिंडती अशी मॉडल म्हणून म्हणलं मग आम्ही काय करणार?
असं होय.
अरे पण अगोदर दादा कसं असतं, अगोदर काळजी घेणं गरजेचं असतं. आता ती हिंडती म्हणजे काय, अशी काय ती उघडी तर नाही ना हिंडत, फक्त व्यवस्थित जाते येते, पण आपली नजर व्यवस्थित ठेवा ना तुम्ही जर.
तर आई बहीण असं समजा ना, समोरच्या आलेल्या बाई.
हा काय रे वाघा, तुझी तर डरकाळी लय लांबवर चालली.
पण मला वाटतं यांना
नाही
हा
चार दोन दिवस आतमध्ये बसल्याशिवाय काही जमणार नाही.
हो नाही नाही नाही, असं
नाही नाही
बोलवते का गाडी बोलवते?
हा?
असं काय
नाही, नको नको नाही.
असं मला वाटतंय का यांना जरा थोडं न्यावा पिठलं भाकरी खायला.
नाही. आता आता आपण बी थांबणार आहे का औषध पिली. चल ना ए,
नाही नाही थांबा थांबा.
धा- धारा धारा यांना धारा.
चल मी जातो तू चल.
अरे थांबा थांबा.
अरे यांना धारा.
हे काय असं होतं पप्पा.
हा, त्यांची बी चूक आहे ना.
हा
हे असे जर फिरत राहिले त्यांना वाटतं हिचं लग्नच नाही झालं.
अहो पण आता आता मग जमाना कसा, आता नोकरीवाले तर सगळं आपण कसं तिला बंधन घालायचं?
नाही पण आता आपण जर
नाही पाहिलं ना, असे कपडे घातल्यावर काय अवस्था होती पोरींची बी. नाही, आपण आपण बी अंग भरून कपडे घालावा, कपाळाला टिकले टिकले असावा, म्हणजे मंगळसूत्र गळ्यात असावं.
आता त्यांना सांगितल्यावर राग येते ना. हा, कमीत कमी पायात असलं तर निदान पोरं पाहते हिला मंगळसूत्र.
तिच्या गळ्यातच काय नाही म्हणलं, त्यांना वाटलं मस्त आहे पोरगी.
हा,
थोडं जरा जाताना आपली संस्कृती जपली पाहिजे आपण, नाही का?
आता ही काय मेजरची बायको ही ही तसली ती तसली, बरं यांना सांगायला गेलं तर राग येते. मग घरातलं बंधन नको असतं ना तुम्हाला. मग आता तुम्हाला रोखलं टोकलं तर किती राग येतो का बाई सासू बोलते, नवरा बोलते. मग आम्ही विषय सोडून दिला, तुम्हाला काही म्हणायचं कशाला काय म्हणायचं, तुमच्या पद्धतीने हिंडा. हे असे प्रकार होते, मग तुम्ही तुमचे सांभाळा.
आपण इथं राहतो, मराठी मातीत जगतो, आपली थोडी
हा हा,
सॉरी मम्मी, मी आजपासून मंगळसूत्र घालेन.
थोडी संस्कृती जपा, संस्कृती जपा आपली.
ते मस्त टिकली लावायची आहे की नाही?
टिकली लावेन आणि तू पण.
आता ती तुझा शिकणार ना, तू मोठी म्हटल्यावर ती तू घातलं तर ती घालणार.
<laughs>
इथून पुढे असं नाही होणार.
आता जर समजा आपल्या लेकरांनी अशी गोष्ट केली तर आपल्याला बरं वाटेल का? समजा ही पोरं आले, नाही नाही पोरं आले समजा दुसरंच काय, समजा तुम्हाला तिकडे काय झालं असतं तर कुणी बघितलं असतं जबाबदार?
नाही अहो, सॉरी.
आणि पुरी दुसऱ्या पोरीसोबत राहते तर किती गप्पा.
अरे लय घाई घाई पोरगी त्याला म्हणले असते ना, माझं लग्न झालं, अमुक झालं, तमुक झालं किंवा काय म्हणले असते, खरे औषध पिलं असतं की आलं परत त्यात पैसे.
हा. काय आलं परत त्याच गोष्टी आल्या.
आणि ते बरं झालं त्याला घरी आणलं.
घरी आणलं त्याला सुई सुई ना, आता सगळ्या गोष्टी चांगलं.
म्हणजे या गोष्टी तुम्ही पण आमच्या कानावर घालता, हे चांगलं वाटलं की जेणेकरून मग तुम्ही डायरेक्ट
बरं झालं
हा.
तिकडे कुठं कुठला निर्णय नाही घेता, डायरेक्ट घरी आला, हे चांगलं मला पटलं.
घरी घेऊन आले.
आणि ठीक आहे, उद्यापासून बाबा फक्त आपल्या गळ्यात मंगळसूत्र असावं, कम्फर्टेबल राहा, जसं तुम्हाला राहायचंय तसं राहा.
हम्म.
तसं आमचं काय हो बंधन नाही आमचं
असं आमचं बंधन नाही कुठलं की बाबा तुम्ही ह्याच गोष्टी शंभर टक्के तुम्ही शिकलेल्या आहेत आणि अधिकार दिलेला आहे आपल्याला, संविधानिक अधिकार आहेत त्या गोष्टींना, आपले सगळे सुशिक्षित घराणं आहे ह्या गोष्टीने. चला तुम्ही जसं राहायचंय तसं राहा, आमचं बंधन कुठलं नाही, पण जेणेकरून बा दुसऱ्यांच्या वाईट नजर आपल्याकडे पडल्या नाही पाहिजे असं राहा.
ते काय बंधन नाहीये मंगळसूत्र म्हणजे, ते आपली सेफ्टी ना, की लोकांनी आपल्याकडे नाही बघितलं पाहिजे बाबा कुंकू लावा तुम्ही जोडवे घाला, त्यांनी तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही ना उलट.
हो,
त्यांच्या भाषेत लायसन आहे की नाही?
लायसन लायसन
ते लायसन दिसलं का ते आपच लांब जाते ना. आता तू आज तुझ्यासारखं असलं तर कुणी पण तुझ्या मागच येणार ना, कारण तुझ्याकडे काहीच प्रूफ नाही लग्न झालेलं.
चला आता स्वयंपाक करताना
सॉरी.
हा.
का लावायचं मॅडमला करायला?
नाही करतो आम्ही दोघं.
करताय ना?
नाही नाही, आता तुम्ही स्वयंपाक करा, भुका लागल्या तर काहीतरी खाऊ मस्त पैकी.
करा, भुका लागल्या मला.
चल चिऊ.
हे असं होतं.
चला.